नमो बुद्धाय. जय भीम मित्रमैत्रिणींनो. दुःखातून मुक्त होण्याचा उपदेश देणारा गुरु सर्वश्रेष्ठ असतो. आजचीच ती आषाढी पौर्णिमा, ज्या दिवशी तथागतांनी धम्मचक्कपवत्तन सुत्ताचा उपदेश करून सद्धम्माची स्थापना केली आणि सर्व मनुष्य आणि देवतांचे शास्ता बनले. या गुरुपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजचा आपला विषय आहे दुःखातून मुक्त होण्याचा उपदेश देणारा गुरु तथागत भगवान गौतम बुद्ध. ज्ञानप्राप्तीनंतर सिद्धार्थ गौतम तथागत भगवान बुद्ध बनले. सारनाथ ऋषीपतन येथील मृगदाय वनात 5 परिव्राजकांना आपला धम्म समजावून प्रवचन दिले. तो दिवस आषाढ पौर्णिमेचा होता. याच दिवसाला गुरुपौर्णिमा, वर्षावास, अधिष्ठान प्रारंभ, धम्मचक्कपवत्तनाची सुरुवात झाली. याच दिवसापासून गुरु शिष्य परंपरेची सुरुवात झाली. 5 शिष्यांचे गुरु भगवंत बनले. आषाढी पौर्णिमेला तथागत बुद्धांनी हे पहिले प्रवचन देऊन धम्मचक्र गतिमान केले. जगात धम्मराज्य स्थापित करणारे तथागत बुद्ध हे धम्मराजे होते. नैतिक मूल्य व माणसाचे मन यांना केंद्रबिंदू मानणारा धम्म तथागत बुद्धांनी जगाला दिला. याची सुरुवात आषाढी पौर्णिमेला झाली. जगाला जेव्हा असा शिक्षक मिळाला ज्याने स्वतः लोकांपर्यंत जाऊन त्यांचे अज्ञान दूर केले, आपल्याकडे काहीही हातचे न राखता संपूर्ण ज्ञान मानवाच्या कल्याणासाठी सांगितले. याच आषाढी पौर्णिमेपासून वर्षावास, उपोसथ आणि संघाची सुरुवात झाली. बुद्ध, धम्म आणि संघ या त्रिसरणाचा उच्चार सुरू झाला. पंचशिलेचे पालन सुरू झाले. प्रज्ञा, शील, करुणा आणि चातुर्य या गुणांनी परिपूर्ण असे बुद्धत्व जगासमोर आले. सद्धम्माचा उपदेश सुरू झाला. बहुजन हिताय बहुजन सुखाय याची सुरुवात झाली. म्हणूनच आषाढी पौर्णिमेला भगवान बुद्धांना गुरुच्या स्वरूपात मानले जाऊ लागले. त्यांच्या शिक्षेचा संपूर्ण विश्वात भिक्खू संघाद्वारे प्रचार आणि प्रसार झाला. अनेक ठिकाणी शिक्षा केंद्रे उघडली गेली. सर्वात प्राचीन बौद्ध विद्यापीठे तक्षशिला, नालंदा बौद्ध साहित्य आणि संस्कृतीची केंद्र होते. इथे शिक्षणासाठी केवळ भारताचेच नव्हे तर इराण, मध्य आशिया, चीन, Japan, Cambodia, Korea, Tibet, Sri Lanka या अनेक ठिकाणांहून विद्यार्थी येत असत.
या विद्यापीठांमध्ये धम्मसहली, कला, विज्ञान, इतिहास, चिकित्सा, धनुर्वेद, शिल्पकलेचे शिक्षण दिले जात होते. हे आंतरराष्ट्रीय विद्यापीठे होती. तथागत भगवान बुद्धांचा धम्म संपूर्ण विश्वात पसरला होता. मानवी दुःख नाहीसे करण्याचा मार्ग कधीही कुणीही यापूर्वी सांगितला नव्हता. अशा या संपूर्ण विश्वाचे गुरु तथागत सम्यक संबुद्ध यांना त्रिवार वंदन. धन्यवाद.